आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरच्या शाळेचा नादच खुळा...साने गुरुजी शाळेत अवतरली चक्क पंढरी.
अवघे गरजे पंढरपूर, चालला विठू नामाचा गजर, अशा या गजरात साने गुरुजी प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता शिवपूजे यांच्या हस्ते विठ्ठलाच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन करण्यात आले. यानंतर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या गाण्यावर टाळ मृदंगाच्या साह्याने खूप सुंदर नृत्य सादर केले. इयत्ता चौथी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढण्यात आली. यामुळे संपूर्ण परिसर पंढरपूरमय झाला. ज्यांना पंढरपूरला जाऊन दिंडीत सहभागी होता येत नाही त्यांच्यासाठी ही पर्वणीच ठरली. शाळेतील सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेत तयार होऊन आले होते. त्यांची वेशभूषा पाहून साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा या पंक्तीची आठवण सर्वांना झाली. हा दिंडी सोहळा खाऊ वाटप करून संपन्न झाला. यावेळी सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले.